स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सर्वांना धडकी भरवणारी, कारण जगावर आता पुन्हा एकदा कोरोनासारखंच महाभयंकर संकट घोंगावत आहे. चीनमध्ये नवा व्हायरस सापडलाय ज्यानं जगाला धडकी भरवली आहे. चीनमध्ये HKU5 या नावाचा एक नवीन व्हायरस सापडल्याचं वृत्त समोर येत आहे. हा व्हायरस कोविड-19 सारखाच असल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे वटवाघळातून या नव्या व्हायरसचा प्रसार होत असून चीनमधल्या वैज्ञानिक शी झेंगली यांनी या व्हायरसचं संशोधन केलेलं आहे. शी झेंगली या वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांसह काम करतात आणि ही तीच संस्था आहे जी कोविडच्या उत्पत्तीबाबतच्या वादाच्या केंद्रस्थानी होती. तर HKU5 हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस आहे. हाँगकाँगमधल्या जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळलाय. कोविड-19ला कारणीभूत ठरणारा HKU5 हाच विषाणू आहे. जनावरांमधून माणसांमध्ये HKU5चा संसर्ग होतो. ACE2 रिसेप्टशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचा धोका अधिक आहे. आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या पुणे दौऱ्यामध्ये मोठी राजकीय घडामोड घडताना दिसते. कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या पुणे दौऱ्याकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री eknath shinde महायुतीमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री पदावरनं eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये दरी निर्माण झाल्याचंही बोललं जात आहे. तर आता फडणवीसांसोबतच्या अलीकडच्या काही बैठकांनाही शिंदे गैरहजरच होते. मला हलक्यात घेऊ नका असा इशाराही शिंदेंनी दिला होता. आणि आता अमित शहा यांच्या पुणे दौऱ्यामध्ये devendra fadnavis आणि अजित पवार एकत्र असताना eknath shinde मात्र अमित शहांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय आणि यामुळेच राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा रंगतायत. शहांचा पुणे दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय आणि याच पुणे दौऱ्यामध्ये अजित पवार आणि devendra fadnavis असताना एकनाथ शिंदेंनी मात्र त्यांच्या या दौऱ्याकडे पाठ फिरवलेली आहे. महायुतीमधलं गेल्या काही दिवसांचं चित्र जर आपण पाहिलं तर त्यामध्ये eknath shinde हे नाराज असल्याचंच दिसतंय. मुख्यमंत्री devendra फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना तिसरा धक्का दिलाय. नेमका काय आहे हा धक्का आणि शिंदेंनी मंजूर केलेलं नेमकं कोणतं टेंडर फडणवीसांना रद्द करावं लागलेलं आहे, पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
फडणवीसांचे शिंदेंना धक्क्यांवर धक्के. शिंदेंनी मंजूर केलेले आणखी एक टेंडर रद्द.
फडणवीस सरकारमध्ये टेंडर वॉर? गळ्यात गळे घालून सत्तेत आलेल्या महायुतीत सध्या पायात पाय घालून एकमेकांना पाडण्याचा प्रयत्न होतोय. यामुळे याचं मूळ कारण म्हणजे महायुतीत रंगलेलं टेंडर वॉर. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंजुरी दिलेल्या टेंडरला मुख्यमंत्री फडणवीसांनी ब्रेक लावलाय. मुंबई आणि जालन्यातल्या प्रकल्पानंतर आता पंढरपूरच्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकचं देखील टेंडर फडणवीसांनी रद्द केलंय. त्यामुळे शिंदेंना फडणवीसांनी हा तिसरा धक्का दिल्याची चर्चा रंगली आहे. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन मंडप आणि स्कायवॉक बांधण्यात येणार होतं. यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 229 कोटींचा निधी मंजूर केला होता. मात्र याच टेंडरला मुख्यमंत्री फडणवीसांनी आता स्थगिती दिली आहे. त्यामुळे महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात पुन्हा रंगल्या आहेत.
दर्शन मंडप आणि स्कायवॉक या दोन प्रकल्पांना मंजुरी दिली होती. यासाठी जवळपास 129 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला होता. त्याची निविदा देखील प्रसिद्ध झाली होती आणि या कामाचं लवकरच भूमिपूजन करण्याचा देखील घाट घातला होता. मात्र काल अचानक ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. यामागे कुठेतरी आता राजकारण शिजते का याची आता देखील चर्चा सुरू झालेली आहे. मागच्या आषाढीच्या यात्रेच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कामाला मंजुरी दिली होती आणि त्यासाठी तात्काळ निधी देखील उपलब्ध केला होता.
शिंदे मुख्यमंत्री असताना मंजूर केलेल्या कोणत्या प्रकल्पांना फडणवीसांनी स्थगिती देऊन चौकशी लावली आहे, पाहूया. जालन्यातील 900 कोटींच्या सिडको प्रकल्पाचं टेंडर रद्द करून चौकशीचे आदेश. मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाच्या 1400 कोटींच्या टेंडरला स्थगिती. पंढरपुरातील दर्शन मंडप आणि स्कायवॉक बांधकामाच्या 229 कोटींचं टेंडर रद्द.
धक्का दिला वगैरे असं काही नाही आहे. प्रत्येक योजनेचं रिव्ह्यू होत असतात. एखाद्या योजनेमध्ये नवीन मुख्यमंत्री आले, त्यांना असं वाटतं की एक रिव्ह्यू घ्यावा, ते सगळ्याच डिपार्टमेंटचा रिव्ह्यू घेतात आहे. त्याच्यात थांबवले वगैरे असं काही नाही. कदाचित त्यांना ते रिव्ह्यू करायचं असेल, त्यांचा तो अधिकार आहे. ते रिव्ह्यू केल्यानंतर पुन्हा त्या योजना सुरू होतील.
लगेच शिंदे साहेबांचे निर्णय देवेंद्रजी त्या ठिकाणी बदलतायत, रद्द करतायत असा अर्थ अजिबात लावण्याचं काही कारण नाही. कुठेही अशा प्रकारचं एकमेकांना ओव्हरटेक करण्याचं नाही आहे. जाणीवपूर्वक देवेंद्रजी अजिबात करत नाहीत, करायचं काही कारण नाही, करणार नाहीत. आणि त्याच्यामुळं शिंदे साहेब, अजितदादा आणि देवेंद्रजी तिघही एकत्रितपणे समन्वयातना एक विचाराने या महाराष्ट्राचा गाडा चालवणार आहेत, हे पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करतो.
फडणवीसांच्या या निर्णयानं विरोधकांना आयतकोलीत मिळालंय. यामुळे मात्र महायुतीत सारं काही आलबेल नसल्याचं दिसतंय. कारण पालकमंत्री पदाचा वाद अजूनही निवळलेला नसताना शिंदेंच्या काळात मंजूर केलेल्या प्रकल्पांना फडणवीसांनी स्थगिती देत चौकशी लावल्यानं भविष्यात महायुतीतला अंतर्गत संघर्ष आणखीन वाढणार की शिंदे फडणवीसांशी जुळवून घेणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV.
या विशेष रिपोर्टनंतर आता इतरही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूया तो वेगवान स्वरूपात न्यूज पॉइंट 20च्या माध्यमातून. हिंदू जनता विधानसभा निवडणुकीमध्ये ममता बॅनर्जींना धडा शिकवेन असा टोला भाजपाच्या सुवेंदू अधिकारी यांनी ममता बॅनर्जींना लगावलेला आहे. दिल्ली रेल्वे स्टेशनवरील चेंगराचेंगरीनंतर ममता यांनी कुंभमेळ्याचा उल्लेख मृत्यू कुंभ असा केला होता. त्यानंतर भाजपाने त्यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. महायुतीचा विजय लाडक्या बहिणींमुळे नाही तर साधू संत आणि संघामुळे झाल्याचा दावा नरेंद्र महाराजांनी रत्नागिरीत केला. एकीकडे लाडक्या बहिणींमुळे विधानसभेमध्ये विजय मिळाल्याचं महायुतीने म्हटलंय, तर दुसरीकडे नरेंद्र महाराजांनी श्रेय साधू संत आणि RSSला दिलेलं आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय. 25 फेब्रुवारीला मस्साजोगवासीय आणि देशमुख कुटुंबाने अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली. याच पार्श्वभूमीवर देशमुख कुटुंबाने अन्नत्याग आंदोलन करू नये असं आवाहन मनोज जरांगेंनी केलेलं आहे. तर अन्नत्याग आंदोलनावर मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंब ठाम आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केलेले आहेत. चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये मुंडे यांचा हात आहे आणि त्यांना टोळ्या सांभाळण्याचा नाद आहे असा आरोप जरांगेंनी केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये जात संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजपानं आणखीन एक मोठा धक्का दिलाय. पंढरपुरात दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या बांधकामाचं 229 कोटींचं टेंडर रद्द करण्यात आलेलं आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली होती, मात्र आता या निर्णयाचा शिंदेंना मोठा धक्का बसलाय. पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी बांधण्यात येणाऱ्या दर्शन मंडपाची निविदा प्रक्रिया रद्द झाल्यानंतर वारकरी संप्रदायाने आंदोलनाचा इशारा दिलाय. एकनाथ शिंदेंनी वारकरी हितासाठी घेतलेला निर्णय जर कोणी रद्द करत असेल तर ते वारकरी म्हणून आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा धर्मवीर आध्यात्मिक सेनेनं दिलेला आहे. आमदार सुधीर मुनगंटीवारांनी मंत्रिपद न मिळाल्याने पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केलेली आहे. चंद्रपूर येथील फ्लाइंग क्लबच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मुनगंटीवार यांनी मेरी कुर्सी छीनी गई है असं म्हटलेलं आहे. त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये वाढणाऱ्या रुग्णांबाबत राज ठाकरेंनी मोठी भूमिका मांडलेली आहे. मुंबई पालिकेच्या रुग्णालयामध्ये परराज्यातून येणाऱ्या रुग्णांसाठी वेगळं शुल्क लावता येईल का याबाबत विचार व्हायला हवा असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंनी आयुक्तांसोबत मनपा रुग्णालयाबाबत चर्चा केलेली आहे. विकिपीडियावर टाकलेला तो मजकूर हा षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप खासदार अमोल कोल्हेंनी केलेला आहे. छावा चित्रपट प्रदर्शनावेळी अनेक लोक नेटवरनं त्याची माहिती गोळा करतील ही बाब हेरून छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीसाठी काही लेखकांनी जाणून बुजून तसा मजकूर विकिपीडियावर टाकलेला असल्याचा दावा कोल्हेंनी केलेला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये भोसरीला झुकतं माप देण्यात आलेलं आहे. त्यासाठी भाजपाच्या चारही आमदारांनी आयुक्तांवर दबाव आणल्याचा आरोप होतोय. मात्र शहराच्या विकासाची गरज पाहून निधींची तरतूद केल्याचं स्पष्टीकरण आयुक्त शहर सिंग यांनी केलेलं आहे. इतिहासाला काल्पनिक म्हणणाऱ्या स्वरा भास्कर हिला लाज वाटली पाहिजे असा हल्लाबोल आमदार संजय गायकवाडांनी केलाय. मुघल पोर्तुगीज यांच्या गुलामगिरीचा सामना करताना हजारो महिलांची इज्जत लुटली गेली. इतर महिलांनी इतिहासाबाबत अपशब्द बोलणाऱ्या या महिलेचं थोबाड फोडलं पाहिजे असं देखील गायकवाड म्हणालेत. वीज ग्राहकांना आता वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे. ग्राहकांना 5 ते 10% वीज दरवाढीचा शॉक बसणार असून मंगळवारी 25 फेब्रुवारीला नवी मुंबईमधील सिडको भवनामध्ये महावितरणाच्या वीज दर निश्चितीचा प्रस्तावावर सुनावणी होणार आहे. त्यानंतर या प्रस्तावित दरांबाबत निर्णय घेण्यात येईल. PMPLAचे सर्व कामकाज आणि लिखापिढीची कार्यालयीन कामं मराठी भाषेतच करण्याचे आदेश पुण्याच्या सहव्यवस्थापकीय संचालकांनी दिलेले आहेत. प्रशस्त कारभार सुरळीत करण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक नार्वेकर यांचा हा महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. तसंच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा मार्च 2025 पासून होईल. तर सरकारने अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. तर महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ झाली तर 9,540 रुपये मिळतील. रेल्वे मार्गावर रुळांची दुरुस्ती तसेच सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामांसाठी रविवारी तिन्ही मार्गांवर मेगाब्लॉक असेल. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण जलद मार्गावर तर ठाणे ते वाशी नेरूळ ट्रान्स हार्बर मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. तसेच पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव जलद मार्गावर मेगाब्लॉक असेल.
कोस्टल रोड प्रकरणावर लक्ष घालणार असून महापालिकेला याबाबत विचारणा करणार असल्याचं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलंय. तसेच कोस्टल रोडबाबत पालिकेच्या चौकशीचे आदेश देणार असल्याचंही शिंदेंनी म्हटलेलं आहे. मिंधे आणि त्यांचे लाडके कंत्राटदार त्यावरचा मलिदा खाण्यामध्ये पटाईत असून कोस्टल रोडवरील पॅचवर्क हे त्याचंच ढळढळीत उदाहरण असल्याचं म्हणत आदित्य ठाकरेंनी शिंदेंवर हल्लाबोल केलेला आहे. आदित्य ठाकरेंनी तसं ट्विट करत कोस्टल रोडवरील तड्यांबाबत भाष्य केलेलं आहे. कोस्टल रोडबाबत चंद्रशेखर बावनकुळेंना विचारलं असता त्याबाबत मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. याबाबत टेक्निकल बाबी तपासल्या जातील, सोबतच समुद्राच्या काठावर हा रोड असल्याने त्याबद्दल सर्व बाबी तपासल्या जातील असं उत्तर बावनकुळेंनी दिलेलं आहे. बातम्यांच्या वेगवान आढाव्यानंतर आता बातमी आहे साम टीव्हीच्या दणक्याची, कारण दहावीचा पेपर फुटल्याप्रकरणी यवतमाळमध्ये आता दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महागाव तालुक्यामध्ये कोठारी परीक्षा केंद्रावर मराठीचा पेपर फुटला होता, तर पेपर सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं पहिल्याच दिवशी परीक्षेला गालबोट लागल्याचं दिसलं. मात्र केंद्र संचालकानेच हा पेपर फोडल्याचं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे केंद्र संचालक श्याम तासके आणि एका अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साम टीव्हीनं ही बातमी लावून धरल्यानंतर आता यवतमाळमध्ये दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान केंद्र संचालकानेच या संदर्भात फेरफार केल्याचा संपूर्ण तपशील आता समोर आलेला आहे आणि केंद्र संचालकासह एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी संजय राठोड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संजय, काय अधिकची माहिती आहे?
खरं तर काल यवतमाळच्या महागाव तालुक्यातील कोठारी येथील आदर्श विद्यालयातने मराठीचा पेपर लीक झाला होता आणि त्यानंतर प्रशासनाच्या वतीने तहसीलदार, गट शिक्षण अधिकारी यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरा दरम्यान केंद्र संचालक आणि एक अज्ञात मोबाईल धारक यांच्या विरोधात महागाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
जी जी धन्यवाद संजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर सामचा मोठा दणका आपण पाहिलेला आहे. पेपर फुटीवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. साम टीव्हीनं ही बातमी लावून धरल्यानंतर यवतमाळमध्ये दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.